भूमिपूजनाने P S N Marathi परिवारातील सदस्यांनी गड उभारणीस सुरुवात केली. मुलांना किल्ला म्हणजे काय ह्याची ओळख करून देऊन किल्ल्यासंबंधीचे काही माहितीपट दाखवले. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून किल्ल्यासंबंधी माहिती असणारे काही पोस्टर्स आम्ही बनवून घेतले. त्यामध्ये किल्ला म्हणजे काय, किल्ल्याचे विविध प्रकार कोणते, किल्ला बांधण्याचे उद्देश काय, अशा अनेक गोष्टींचा समावेश होता. सुरुवातीला पन्हाळगडाचा नकाशा डोळ्यापुढे ठेवून स्ट्रक्चर उभारले गेले. त्यानंतर त्यावर मातीचा मुलामा देऊन विविध भागांची निर्मिती करण्यात आली. किल्ल्याची तटबंदी, बुरुज ह्यांना आकार दिले गेले. त्या त्याचप्रमाणे किल्ल्यावर जाण्यायेण्याचे मार्ग बनवले गेले. किल्ला सुंदर आकार घेऊ लागला होता. अधेमध्ये पडणाऱ्या भेगा बुजवत राहून काही दिवसानंतर पूर्ण सुकल्यावर किल्ल्याला रंगरंगोटी करण्यात आली. तसेच गडावर आणि आजूबाजूच्या परिसरात काही जलद उगवणाऱ्या धान्याची पेरणी करण्यात आली. अशा प्रकारे तीन वेगवेगळ्या उंचींवर किंवा टप्प्यांवर वेगवेगळी ठिकाणे निर्माण करण्यात आली आणि गडाने सुरेख आकार घेतला. त्यानंतर या गडाचे सुशोभीकरण करण्यास सुरुवात केली. स्वतः बनवलेल्या बैलगाड्या, दरवाजे, त्याचप्रमाणे घरे, देवळे यांनी शेजारील गाव नटले आणि किल्ल्याच्या मुख्य दरवाजावर मावळे सज्ज झाले. किल्ल्यावरील महत्त्वाचे ठिकाणांमधील टेहळणीसाठी उभारलेले बुरुज आणि शत्रूपासून रक्षण करणाऱ्या तोफा या बुरुजांवर ठेवण्यात आल्या. गडासोबतच गडाच्या पायथ्याशी गाव वसू लागले होते. शेळ्या मेंढ्यांना चारणारा धनगर, धान्याची पोती नेणारी बैलगाडी, धान्य वाहून नेणारा शेतकरी, गडावरील शिलेखाना आणि धान्याचे कोठार, घोड्यांच्या पागा, त्याचप्रमाणे गावामधील बाजारही नटला. गडावरील सर्वात उंच ठिकाणी महाराजांचे स्थान निर्माण करण्यात आले. डोंगरावरील गुहेत तपश्चर्या करणारे साधू, पायथ्याशी असलेल्या गावामधील मंदिरे, भजन मंडळी, त्याचप्रमाणे शेतीवाडी, घरे, कुल गोठे आणि हिरवीगार शेते, शिवलिंगाची पूजा करणारे भटजीबुवा आणि विहिरीवरती पाणी भरणाऱ्या स्त्रिया, तटबंदीवर सज्ज असलेले मावळे आणि गडावरील हा जलसाठा. गडावरील खालच्या बुरुजावरती काही मावळे इथे दिसत आहेत. इथे अपराध्याला शिक्षा दिली जात आहे.
गडाच्या मागच्या बाजूला एक सुंदर असा धबधबा आणि त्याच्या सभोवती वन्य प्राण्यांनी भरलेले जंगल आहे. गडावरील उंचीला सर्वात जास्त असणारा कडा सुद्धा ह्याच बाजूस आहे. या कड्यावरील महत्त्वाचे ठिकाण म्हणजे कडेलोटाची जागा. आमचा हा किल्ला कसा वाटला आपण जरूर कळवा.
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण सदम्ब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.